पाऊल विषमुक्त शेतीकडे या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत बोधगावात, दारव्हा तालुक्यातील गाव आहे आणि दीनदयाल सेवा प्रतिष्ठानमध्ये पाथरट देवी मंडलमधलं हे गाव आहे. या गावामध्ये सचिन रमेशराव आरू हे आपले कार्यकर्ते आहे आणि पूर्णपणे आपल्या पद्धतीने शेती करत आहे मागील 2 वर्षापासून आणि त्यांची आता आपण तूर पाहण्याकरिता आलेलो आहे. तर त्यांनी काय काय केलेलं आहे या तुरीसाठी ते आपण त्यांच्याच तोंडून ऐकू थोडंसं.
तर नमस्कार शेतकरी बंधूंनो.
जोरात बोला.
तर मी सुरुवातीला अमावस्येच्या आधी याची नाही का निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क आणि बेल अर्क याची सुरुवातीला एक फवारणी घेतली आणि नंतर 5 निविष्टाच्या 2 फवारण्या झालेल्या आहे. बाजरी अर्क, दशपर्णी अर्क, बेल अर्क, बोरान अर्क आणि खड अर्क आणि दोन दोन फवारण्या झालेल्या आहे. आणि जमिनीतून ड्रेचिंगच्या स्वरूपात 2 वेळा गोकृपा अमृतम या तुरीला बुडाजवळ दिलेले आहे.
काय आपण याआधी रासायनिक शेती जे करत होतो त्यावेळेचे बदल काय आणि आताचे बदल काय वाटते या 2 वर्षातले आपले जमिनीमध्ये, पिकामध्ये काय बदल वाटते?
तर मी मागच्या वर्षी नाही का पहिलंच वर्ष होतं समजा नैसर्गिकचं दीनदयालमध्ये जुळलो. तर पहिल्या वर्षी एवढा काही अनुभव नव्हता नैसर्गिक शेतीचा. तर पहिल्या वर्षीचे अनुभव पाहता या वर्षी नाही का 50% नाही का रिझल्ट वाढले.
वाढले.
म्हणजे एकाएकी नाही का पूर्णपणे नाही का नैसर्गिक याच्यावर शेतकरी जर वळला एकाएकी नाही का पहिल्या वर्षी नाही का त्याला पाहिजे तसा रिझल्ट येत नाही. पण यावर्षी मला नाही का ऑर्गॅनिक पद्धतीने दीनदयाल पद्धतीने दुसऱ्या वर्षी सुधारणा होऊन चांगल्या पद्धतीने नाही का रिझल्ट आला यावर्षी. कारण की हे जवळपास नाही का 1 एकर क्षेत्र आहे माझं.
बरं, ही कोणती व्हेरायटी आहे?
हा.
व्हेरायटी कोणती आहे?
पंचगंगा आहे.
कोणती?
400 रुपये किलोची तूर आहे हे. ही नाही का टोबी असते, पण मी नाही का एक एकर सोयाबीन क्षेत्रामध्ये मी पेरीव टाकलेली आहे.
पेरीव केली.
तर तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता, अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलेलं आहे मी.
फॅमिली नाही म्हणे.
तर अशा पद्धतीचं व्यवस्थापन केलेलं आहे.
हे बघा मित्रांनो.
व्हेरायटी आहे पंचगंगा आणि 400 रुपये किलोची ही टोबी टोबी स्वरूपात करायची तूर आहे. तर ही लाल दाण्याची शेंग आहे, 4 दाण्याची आणि व्हेरायटी जोरदार आहे, चांगला ठस दाणा आहे.
ठीक, चला. हे बघा मित्रांनो, या पद्धतीची पूर्ण तूर आहे. असं नाही की आपण एकच तास दाखवू. बघा या साईडची, हे दुसऱ्या साईड, हे बघा, हे बघा पूर्णपणे पूर्ण जरी तूर अशी बघितली तर चारही कोणते या 1 एकरामधले सारखेच आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, जे निविष्ठा वापर केल्या, ड्रिंचिंग केल्या, त्या निविष्ठाचा वापर केल्यानंतर बदाड क्षेत्र आहे, काही माथ्याचं क्षेत्र नाही आहे, ज्या क्षेत्रामध्ये पाणी साचून राहू शकते असं क्षेत्र आहे, त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तूरमर झालेली नाही. हे बघा, पूर्ण शेतामध्ये जरी फिरलं तर एक झाडसुद्धा तूरमर झालेलं दिसत नाही. आणि पूर्णपणे आपले जे घरगुती निविष्ठा तयार करून दशपर्णी अर्क, बेल अर्क, बोरॉन, सल्फर हे जे काय आपण सगळं निविष्ठा आपण घरी जशा तयार करतो त्याच पद्धतीने तयार केलेलं आहे. बघा, पूर्णपणे चारी बाजूला सुद्धा तूर सारखीच आहे.
जवळपास 75% माल कव्हर केला.
हे बघा, 75 ते 80% माल कव्हर केलेला आहे. जी बातफुली म्हणून वेगळी व्हेरायटी टोपल्या गेलेली आहे तीच फक्त फुलावर आहे.
या अशा हे डांगा डांगा पाहू शकता.
हे बघा,
घास झाला का? ते लिमिट आहे त्याची, लिमिट क्रॉस झाली हो.
2 मिनिटाची लिमिट आहे.